मोडकळीस आलेली वाहनं आणि अपुरं मनुष्यबळ असतानाही ठाणे एसटी विभागानं दिवाळीच्या जादा प्रवासात चांगली कामगिरी केली आहे. अवघ्या 12 दिवसांमध्ये एसटीनं 12,12,766 प्रवाशांची वाहतूक करून 12 कोटी 82 लाखाचं उत्पन्न मिळवलं आहे. यंदाच्या प्रवासात एसटी विभागाचं उत्पन्न 1 कोटी 15 लाखांनी वाढलं आहे. या कालावधीत एसटीनं 39,76,000 किलोमीटर प्रवास केला आहे. सण उत्सवांमध्ये सर्वसामान्यांचा हक्काचं वाहतुकीचं साधन म्हणून एसटीकडे पाहिलं जातं. ठाणे एसटी विभागानं देखील प्रवासी वाहतुकीचं कर्तव्य चांगल्या पद्धतीनं बजावलं आहे. यंदाच्या दिवाळीतही प्रवाशांनी एसटीवर विश्वास ठेवून प्रवास करण्यासाठी तिचा वापर केला. दिवाळी आणि भाऊबीजसाठी लाडक्या बहिणींनी एसटीमधून प्रवास करून एसटीला भरघोस उत्पन्न मिळवून देण्यात मोठा हातभार लावला आहे. महिलांना सरकारकडून एसटी प्रवासासाठी सवलत दिली जात असल्यानं तिचा एसटीचा प्रवास वाढला आहे. घरातील महिला एसटीनं प्रवास करतात म्हणून तिचं कुटुंब देखील प्रवासासाठी एसटीचा वापर करताना दिसत आहेत. यातूनच एसटीचे प्रवासी वाढलेत. यंदा 18 ऑक्टोबरपासून दिवाळीचा मोसम सुरू झाला असल्यानं एसटी विभागाकडून प्रवासी वाहतुकीसाठी जादा बसेस सोडण्यात आल्या होत्या. 18 ते 29 ऑक्टोबरच्या काळात ठाणे विभागातील एसटीनं 39,79,000 किलोमीटर प्रवास केला आहे. यंदा ठाणे विभागातील 8 विभागांमधून ठाणे आगार क्रमांक 1नं सगळ्यात जास्त उत्पन्न मिळवलं आहे, तर सगळ्यात कमी उत्पन्न वाडा आगाराचं आहे. अनेक अडचणींचा अडथळा पार करत ठाणे विभागानं दिवाळीच्या काळात केलेली कामगिरी कौतुकास्पद आहे. यामुळे विभाग नियंत्रक सागर पळसुले यांनी साऱ्यांचं कौतुक केलं आहे. त्याचबरोबर प्रवाशांनी एसटीवर विश्वास ठेवल्यानं प्रवाशांचे देखील आभार मानले आहेत.